नमस्कार मंडळी, Khillar samrajya चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि Khillar samrajya channel हे नेहमी तळागाळातील जे काय वळू संगोपन आहे किंवा खिलार संगोपन आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सध्या आपण विंचूर अं, तालुका ताल- तालुका दक्षिण सोलापूर आणि जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सध्या एक जातीवंत वळू अं, सिद्धापूर खाणीचा पाहतोय आणि विंचूर गाव आहे आणि जे काय वळू संगोपन करणारे आहेत ते पाटील आहेत. अं, त्यांच्याकडनं माहिती आपण अधिक माहि- जाणून घेऊया. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार मंडळी.
अं, वळू संगोपन कधीपासून करताय?
हे लई जुनी पिढी आहे आपलं.
हा.
आजा पणजा वडील, आता पुढं आम्ही चालवा लागलो आणि मला कळतं एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून हे करतो.
बर. आता सध्या किती वळू आहेत आपल्याकडे?
दोन ओळ आहे.
बर. अं, ह्याच्याबद्दल जरा सांगा, म्हणजे प- सिद्धापूर खाणीच आहे पण अं, त्याची पूर्ण माहिती द्या आपल्या चॅनलला.
ह्या बैलाचं पूर्ण माहिती.
हा.
हे बैल, ह्या बैलाचं बाप रामा सोलनकर म्हणून हा हालोळीचं, त्याच्या बैलाचं वासरू हे.
बर.
बाप इंडी तालुका आणि बिजापूर जिल्हा, आता चडचण तालुका झालाय.
हा, तालुका जिल्हा काय हळोली म्हणजे कुठे येते? हा. हा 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 हा.
मग त्यांच्या बैलाचं वासरू बापू धडस कुरळवाडीकर त्यांनी घेतला.
हा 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 बर.
मग तिथनं त्यांच्याकडनं जैनापूर सावकारनं नेलं. जैनापूर सावकारकडनं अनेक महागारी बापू धडसनं आणलं.
हा.
बापू धडसाकडून गारलेवाडी भीमानं आणलं बैल.
हा.
आणि त्यांच्यात एक वर्ष दोन वर्ष होतं. गेल्या वर्षी मी महाशिवरात्रीला त्या बैल घ्यायला गेलो होतो. उटगीचं मल्लिकार्जुन सोनन सर मला म्हणलं, चला पाटील तुम्हाला तुम्हाला सोबण्यासारखा बैल घेऊन देतो म्हणून. मग तिथं गेल्यावर त्यांनी जमू दिलं ना आपल्याला. मग नंतर ना आम्ही त्याचा आशा सोडलो. मग त्यांनी <clears throat> ते मठपती जानवरचं स्वामीला दिला बैल, अत्नीपाशी जानवड, हिप्परगी हिप्परगीचं जानवड स्वामीला दिलो.
आत्मी. हा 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 हा
त्यांच्याकडं मी एकदा गेलतो, विचारलो देता का स्वामी म्हणून, नाही म्हणला त्यांनी. पुढे चारच दिवसात व्यापाऱ्याकडे गेलं, अशोक पुरी हारुगिरीकर.
हा हा
मग त्यांच्याकडनं आमचं बंधुराजानं आणला खानापूरला. मग त्यांच्यात एक पंधरा वीस दिवस होतं, त्यांच्याकडनं मी घेतलो. काय नव्हतं बैलात जीव, एक महिना बंद ठेवलो बैल.
हा. हा.
मग पुढं जरा बागेवाडीचा डॉक्टर आणून मग ह्याचं नीटनेटकं व्यवस्था करून मग चालू केलं बैलाला. चार महिने झालं कंटिन्यू चालू आहे बैल.
किती खर्च केला बैलाला?
बैलाला अठ्ठेचाळीस हजार खर्च झाला, अठ्ठेचाळीस हजार.
आपल्याकडे
आलं तर डॉक्टर पंधरा हजार सोळा हजार घेऊन जाणार, त्यांचं भाडं कार घेऊनच येणार आहे. मग त्याचा खर्च आयुर्वेदिक लय केलो मी.
आता तो बैल जो होता तुम्ही घेतला तेव्हा थोडासा डाऊन होता तब्येतीने, पण तुम्ही पारख कशी केली ह्याच्यात काय बघितली? तुम्हाला माहित होतं की हे पुढे जाऊन ही खान तर आहे सिद्धापूर, पण तुमच्या नजरेने काय तुम्हाला वाटलं की बाबा ही
तुमच्या भाषेतलं वर्णन सांगा.
आमच्या भाषेत वर्णन सांगायचं म्हणलं तर हे बैल माझ्या डोक्याला लागलं. मला कुणी कुणीतरी म्हणत होतं बैल चांगलं बा, बैल चांगलं लई तू गाजलेला माणूस आहे, चांगला आण म्हणताना मला जानवडत असताना उमेश स्वामीनं म्हणला, पाटील तुम्हाला सोबण्यासारखा एक बैल आहे जानवडमध्ये, असं असं खुटवडनं बघून गेलाय.
हम्म.
ठीक आहे म्हणलं, गेलो, बैल मला दिलं नाही त्यांनी. योगायोगानं माझ्या दावणीत त्याचा आण नाही म्हणून माझ्या दारी आलं. मग आलाय ते बैल सुखच केलंय, मग त्याचा बी सुख झालंय, मला बी सुख केलं ते बैल.
तुम्ही काय बघता नेमकं नेमकं आता आपण पारख कशी करता काय?
ह्याचं मी ह्याचं वर्णन करण्यासारखं म्हणलं तर ह्याचं तोंड लय खास, नाकाची नळी, कान, शिंगुटी, नुसतं बेलण्यावर गोल शिंगा बैलाला आणि बारीक शिंग, आणि एक नंबर कातण बैलाला मऊ.
नाकाची नळी म्हणा किंवा
हा शरीर बांधा, पुढचं पाय कसा आहे बघा खुट्ट रोलावणी, शेपूट कसा आहे आणि अंड किंवा दुसऱ्या बैलावणी अंड दिसतंय.
हे सगळं बघून
ह्याचा हे पारा करून मी बैल घेतलो. बैल वाढलेलं होतं तरी पण मी सुधारतो, ते काय वय गेलं नाही, सायदा ते होतं बैल.
आता आपल्याकडे आणून अं, किती गाई लावल्या मग?
माझ्याकडे एकशे पंधरा गाई झाला बघा आजच्या.
आणि आपण अं, आता सध्या तुम्ही ह्याला खुराक पाणी कसं काय काय असतं नियोजन दिवसभरात?
चुरापेंड असतंय, सातू, आणि त्याच्यात मका भरडा जरा मिक्स करतो.
हा.
आम्ही काय लोकांनी मोठं बोलत नाही, दूध घालतो, तूप घालतो, अंडी घालतो, तसलं काय करत नाही. हा,
बर. स्ट्रक्चर हे बैलाचं अत्यंत सुंदर दिसते आणि तुम्ही द- डोक्याने किंवा तुमच्या नजरेला
माझ्या बुद्धीनं बैल घेतलो मी.
कुणाचं न ऐकता
हा, माझ्या बुद्धीनं फक्त यांचा शोध काढून दिला उमेश स्वामीने, इथं बैल आहे म्हणून.
याला आता क- दिवसभरात त्याला काय कुठं झुपता बिपता का काय का फक्त?
नाही मोकळं सोडत असतो बैल, जर इकडं आला ना गडीभर गाडीला झुपत असतो, झुपतो बैल. आणि बापू धडसने याला पेरणीला सुद्धा झुपलंय.
अच्छा, म्हणजे त्याला सगळी काम करायची सवय आहे नुसताच.
हा हा सगळं. आणि कितीतरी माणसं बैल माझ्या दारी आल्यावर हे बैलाचं कंबर मोडलं म्हणलं होतं, आणि जो माणूस बोलला होता त्यालाच पहिला व्हिडिओ टाकला गाई लावायचं.
स्ट्रक्चर चांगलं आहे बैलाचं. तुमचं हे नेमकं गाव आणि तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा जरा.
अं, राजकुमार मलकांना पाटील, प्रॉपर आपलं खानापूर होतं ते, आम्ही शेती इथं घेतल्यामुळे ते गाव सोडून आम्ही इथं आलो.
हे कुठलं गाव आहे?
विंचूर गाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीन डबल झिरो चौसष्ट नऊ पासष्ट हे व्हॉट्सअप नंबर आहे. दुसरं शहाऐंशी झिरो पंचावन्न वीस एकशे एकाहत्तर हे चालू नंबर आहे.
आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की बाबा ही नवीन पिढी जे काय वळू ठेवायचा प्रयत्न करते किंवा काय खिलारचं ब्रिडिंग करते, यांना काय तुम्ही संदेश द्या नवीन पिढीला?
नवीन पिढीला सांगायचं म्हणलं तर खान बिन बघू नका, कुठला बी लाईन खान हे काय बघू नका. एका अवताच्या बैलात सुद्धा आपला नशिबात असलं तर एक नंबर वासरू जन्माला येईल आणि तो वळू जाईल. फक्त बैलाचं जात एकच. त्या खाणीतला हे खान आम्ही केलेलं खान आहे ते.
हा
त्या गावात आल्यावर हे खान सिद्धापूरचं बैल का सिद्धापूर गावात जन्मलं नव्हतं, तिकुंडीचं बैल का तिकुंडी गावात नाही, निवरीचं बैल का निवरी गावात जन्मला नाही.
हा आपण बनवले.
हा, आता का आमच्या बैलाचं पायदा चांगलं झालं, भविष्यात हे खान सुद्धा काढते ते लोक.
हा बरोबर.
खानाला काय नाही.
वासराचा रिझल्ट सांगा जरा.
वासरू याचा एक बापू धडसकड आहे म्हणते.
बर.
आणि एक सध्या माडग्याला कल्लाप्पा माळे ना
हा हा परवा घेतलेलं काय?
परवा घेतलं होतं, सुरेश गारळे त्याच्याकडनं घेतलं होतं.
हा,
त्याचं घरचं अडीच महिन्याचं वासरू एक एकवीस ला घेतलं म्हणून ते माळ्याचं पोरगानं आम्हाला सांगितलं. नंतर आमचं जोडीदाराचं संजू गंगमय हुलजंतकर त्यांनी एक एक्कावन्न ला घेतलं. मग त्याच्याकडनं आता गोडशे जतचं गोडशे काहीतरी एक पंच्याऐंशी ला घेतलं म्हणून असं कळण्यात आलं.
ते वासरं चांगलं जात आहे.
हा, वासरू सध्या फायद्यात चांगलं आहे. आणि आता सध्या आता पुढे काय पडतं वर पुढच्या वर्षात वासरू चांगलं निवडणार.
आपल्या गावात किंवा आपल्या परिसरात अं, का-
अगोदर सिद्धापूर गावात पाच गाय हळगणार बघा, पहिल्यांदा पाचही गाय सिद्धापुरात लावलेला.
हा
हा, आणि ते पण चांगली गाय. एक आता ते करजी जाधवचं अशोकचं मेलेलं काळ बैल होता ना, त्याचा आईच लावून नेला सिद्धापूरकरांनी. एक तळले सावकारचं, कपलेचं एक आणि नांगरे, असं चार पाच गाया पाच गाया तिथं झाले.
याबद्दल जरा सांगा बरं आपला.
हे बैल त्याला जोडीला म्हणून ठेवलो का तर लोक हौशा गौशा येते ती कमी दरात सुद्धा लावायला विचारते ती.
हा हा हा
मग त्याचा बैला जर वाटोळा होईना म्हणून एक जोड आणलो त्याला,
त्याचं किती वय आहे हो?
हे तुरंत जोडलं आता बैल.
हा हा
तरी ह्याच्यावर किती गाई लावल्या?
त्याच्यावर एक चाळीस पंचेचाळीस लावलं असेल.
हा हा पैदास
ह्याची पण पैदास अशी अतिशय उत्कृष्ट आहे.
पहिला असं ह्याचं पडलं असेल. हे बैल होतं आमचं बंधुराजानं आणलं होतं, तांबोळे कोकाट्याला गेला, कोकाट्याकडनं कोरलीकरांना आणला, त्यांच्याकडनं बैल चेनकेत जयवंत नेला, जयवंताकडनं कागणारी बसू आणलं, त्याच्याकडनं मी आणलो बैल.
हा आ, चांगली माहिती दिली आपल्या चॅनलला, मनपूर्वक आभार आ, आपलं बरं का पाटील साहेब.
नमस्कार
आणि नमस्कार.
नमस्कार,
आ, सध्या आपल्या दावणीला एक जातीवंत वळूबद्दल चांगली माहिती दिल्याबद्दल आपले चॅनल खूप आभारी आहे. धन्यवाद पाटील.
धन्यवाद.
पूर्ण पत्ता सांगा.
राजकुमार मलकण्णा पाटील, मुक्काम विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. शहाऐंशी झिरो पंचावन्न वीस एकशे एकाहत्तर. दुसरा नंबर अठ्ठ्याऐंशी तीन डबल झिरो चौसष्ट नऊ पासष्ट.